नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, आपण डेली मंथली आपण रिंग रोडच्याच विषयावर आपण बोलत आहे आणि आपण रिंग रोड विषयीच आपण डेली माहिती सगळ्यां सगळ्यांपर्यंत पोहोचवतोय. आपण किती काम चालू आहे रिंग रोडला, कसं चालू आहे, किती काम झालेलं आहे आणि किती दिवसात पूर्ण होईल ह्याविषयी आपण पूर्ण माहिती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. डेली मंथली आपण ही माहिती आपण पोहोचवतोय. मित्रांनो, आपण आता डब्ल्यू फाईव्हच्या पॅकेजला आलेलो आहे. माझ्या पाठीमागे बघू शकता, हे डब्ल्यू फोरचं टनेलचं काम चालू आहे इथं आणि इथून पुढंच डब्ल्यू फाईव्हचं काम चालू होतं. डब्ल्यू फाईव्ह हा कोंढाणपूर गावाच्या जवळून निघतो. मी शेवट एक मॅप, सॅटेलाइट मॅप एक अपलोड करणार आहे, त्यातमध्ये तुम्हाला गावाची नावं वगैरे पण त्यातमध्ये दिसून येतील. त्याचीही माहिती मी सांगणार आहे की कुठल्या गावातून जातो आणि किती मीटर आहे, त्याला स्पीड किती राहील, हे तुम्हाला मी सांगणार आहे सगळं. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा एकशे दहा मीटर रुंदीचा रस्ता आहे आणि प्रत्येक ठिकाणी ह्याला प्रत्येक जी गावं आहेत, जे मोठा रस्ता आहे त्या ठिकाणी इंटरचेंज हा देण्यात आलेला आहे, जेणेकरून प्रत्येक मला लोकांच्या कमेंट पण आल्या की इंटरचेंज होणार आहे का, तर इंटरचेंज प्रत्येक ठिकाणी होणार आहे, जेणेकरून जे गावकरी आहेत, शेतकरी आहेत त्यांना त्याचा फायदा होऊ शकतो. जे आपण डायरेक्ट बाहेरच्या बाहेर आपण जाऊ शकतो, म्हणजे पुण्यात जायची गरज नाही. आता आपण शिवापूरला आहे तर आपल्याला बाबा चाकणला जायचं आहे किंवा सोलापूर जायचं आहे तर आपण डायरेक्ट सासवड मार्गे आपण सरळ आपण सोलापूर हवेमार्गे पण जाऊ शकतो. उरुळी कांचनवरून हा रस्ता निघणार आहे. माझ्या मागचा तुम्ही एक मी सॅटेलाइट मॅप टाकलेला, त्यातमध्ये डिटेल आपण सगळे टाकलेले आहे, कुठल्या गावा गावाच्या कडेने रस्ता जातो. ते प्रॉपर गावातून जात नाही, गावाच्या बाजूने रस्ता जातो, जेणेकरून तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचेल किंवा गावाच्या बाजूने हा रस्ता जातो सगळ्या गोष्टीचा. आणि एकशे दहा मीटर रुंदीचा हा रस्ता आहे आणि एकशे वीस ताशी ह्याचंच किलोमीटर स्पीड आहे, मग गाडीचा वेग राहील तेवढा. जर ह्यातमध्ये काही जास्ती खूप अपघात झाले तर मुंबई पुणे एक्सप्रेसला जर शंभरचं स्पीड झालेलं आहे तसंही होऊ शकतं. स्पीड कॅमेरे राहणार आहेत ह्या रोडला भरपूर, की तुम्ही ओव्हर स्पीड गाडी चालवली तर तुम्हाला फाईन पण बसणार आहे ह्या रोडला. आणि ज्या ठिकाणी इंटरचेंज आहे त्या ठिकाणी टोलही राहणार आहे. म्हणजे आपण जिथं एक्झिट करणार आहे, समजा आता इथं आपल्याला एन एच फोरला इंटरचेंज आहे तर तुम्हाला आता वर सासवडला बाहेर पडायचं आहे तर तुम्हाला तिथं इंटरचेंज राहणार आहे. आणि ते अंतर जर पन्नास किलोमीटर आहे तर ते पन्नास किलोमीटर हिशोबाने तुम्हाला जर साठ रुपये टोल असेल, चाळीस रुपये टोल असेल, काही टोल ठरवतील जे गव्हर्नमेंट किंवा M S R D C toll जे ठरवल त्या हिशोबाने आपल्याला तो तिथं टोल द्यावा लागणार. जिथं आपण एक्झिट होत आहे तिथं उतरल्यानंतर आपल्याला तिथं टोल हा द्यावा लागणार. जसं समृद्धीला प्रत्येक ठिकाणी इंटरचेंजला एक्झिट दिलेला आहे, तसं एक्झिट आपण जेवढं किलोमीटर आपण आलेलो आहे तसं आपल्याला टोल द्यावा लागणार आहे. आणि एक पुणे रिंग रोडला लोकल म्हणजे समजा आपण सांगितलं लोकलमध्ये आहे तर लोकलला पण टोल द्यावा लागणार आहे. फास्टॅगमधूनच पैसे कट होणार आहेत. स्मार्ट कॅमेरा असं बसवण्यात येणार आहेत. खूप वेगळ्या पद्धतीचा पुणे रिंग रोड हा होणार आहे. त्यामुळं रिंग रोड झाल्यानंतर याचे फायदेही पुणेकरांना भरपूर मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा होणार आहे लोकांना. हे पुण्यातमध्ये आत्ता एवढं ट्रॅफिक होतं भयानक, म्हणजे साठ सत्तर टक्के तर पुण्यातल्या ट्रॅफिकचा ताण कमी होणार आहे. म्हणजे जे अवजड वाहनं आहेत जी बाबा पुण्या पुण्यामध्ये येतात किंवा आता नवले ब्रिज असेल, सगळं हिंजवडी असेल, वाकड असेल, म्हणजे सकाळी जे ऑफिसमध्ये लोक जातात त्यांना काय त्रास त्याचा होतो. म्हणजे मी जातो त्या रोडला, सकाळी जर गेलो, सकाळी लवकर जर गेलो तर ठीक आहे, थोडा उशिरा साडेआठ आठच्या नंतर जर गेलं तर पूर्ण वाटच लागते, एवढं ट्रॅफिक असतं.
मित्रांनो, हे बघा, इथे समोरच पिलरचं काम जोरात चालू आहे.
सिटीमध्ये तुम्हाला चाकणला जायचं असेल म्हणजे तुम्ही नाशिकवरून चाकणला तुम्ही दोन तासात येता आणि चाकणवरून पुण्यामध्ये यायला तुम्हाला तीन तास लागतात.
लेबर तुम्ही बघू शकता. पहिला बेस बनवण्यात आलेला आहे.
म्हणजे एवढं परिस्थिती वाईट आहे. म्हणजे तळेगाव एम I D C असेल, चाकण एम I D C असेल, म्हणजे जे हेवी ट्रॅफिक आहे ते तुम्हाला.
बेस वगैरे उभा करून ते पिलरचं काम चालू होणार आहे. बघू शकता तुम्ही, आपण डब्ल्यू फाईव्हच्या पॅकेजला आहे. आपण आता कोंढाणपूर गावातून बाहेर पडल्यानंतर याचं सगळं हे लेवलिंगचं काम वगैरे खूप जोरात चालू आहे. या साईडला अजून पिलर वगैरे काही उभे राहिले नाहीत, पण पुढे गेल्यानंतर खूप असे पिलरचे काम खूप जोरात चालू आहेत. हे लेवलचं काम खूप जोरात अशा पद्धतीने चालू आहे. डब्ल्यू फाईव्ह हे पॅकेज कोंढाणपूर गावाच्या जवळून चालू होतं. हे बघू शकता, राईट साईडला बघा पिलरचे कामं चालू आहेत. बघा, खूप फास्ट अशा पद्धतीने पिलरचे कामं चालू आहेत. लेवलचंही काम जोरात चालू आहे. याचा बेस कॅम्प खूप मोठा इथं बांधण्यात आलेला आहे. मोठा बेस कॅम्प आहे डब्ल्यू फाईव्हच्या पॅकेजमध्ये. सगळ्या मशिनरी वगैरे मोठ्या मोठ्या मशिनरी आहेत.
हे पाहू शकता पिलरचे काम. डब्ल्यू फाईव्ह हे पॅकेज कोंढाणपूर गावातून सरळ पुढे जातो. हा आपला शिवरे गावातून सरळ एन एच फोरला हा हे पॅकेज टच होतं एन एच फोरला. एन एच फोरला हा मोठा तिथे एक इंटरचेंज होणार आहे, खूप मोठा इंटरचेंज होणार आहे. आपण अजून दुसरा एक व्हिडिओ पण नवीन अपलोड करणार आहोत, तो सुद्धा व्हिडिओ पहा मित्रांनो तुम्ही. पुणे बँगलोर हा महामार्ग नवीन टोटल ग्रीनफील्ड असं होणार आहे, पण त्याचे अपडेट आपण लवकरच आपण देणार आहोत. तो पण महामार्ग लवकरच चालू होणार आहे. बघू शकता इकडं गर्डरची पण कामं इकडं चालू झालेली आहेत. पिलर मागच्या व्हिडिओमध्ये फक्त पिलरची कामं चालू होते, पण आता एका महिन्यामध्ये गर्डर पण उभे राहिलेले आहेत. खूप जोरात डब्ल्यू वन ते डब्ल्यू फाईव्हपर्यंत, म्हणजे डब्ल्यू टू असेल, डब्ल्यू थ्री, डब्ल्यू फोर असेल आणि डब्ल्यू फाईव्ह खूप फास्ट असं काम चालू आहेत. टनेलचीही कामं डब्ल्यू थ्री टू थ्री फोरमध्ये खूप जोरात असे टनेलचे पण कामं चालू आहेत. म्हणजे येत्या तीन वर्षामध्ये हा रोड होऊ शकतो, कारण आपण डेली आपण प्रत्येक महिन्याला आपण येऊन तुमच्यापर्यंत माहिती पोचवतो आहे. हे बघू शकता खूप पिलरची कामं आणि गर्डरची कामं खूप फास्ट असे चालू आहेत. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो, म्हणजे तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला तुम्हाला पाहायला मिळतील.
तुम्ही बघू शकता रिटर्निंग वॉलचं हे काम खूप जोरात असं चालू आहे. आणि हा रस्ता हाईटवर आहे. पुणे रिंग रोड हा हाईटवर आहे. खूप उंच असा म्हणजे जसा समृद्धीला समृद्धी जसा उंच बनवला गेलेला आहे तसा रिंग रोड पण तसाच उंच म्हणजे हाईटवर जमिनीच्या लेवलला हा रस्ता राहणार नाही, हाईटवर हा रस्ता राहणार आहे. आता तुम्ही माझ्या डाव्या साईडला बघू शकता आताच किती हाईट आहे ह्या रोडची. म्हणजे आपण पूर्ण खाली जसा सर्व्हिस रोड असतो या पद्धतीने आपण निघालेलो आहे. खूप दहा ते दहा ते पंधरा दहा दहा आठ दहा मीटर तरी आत्ता कमीत कमी हाईट असेल त्याची. पुणे रिंग डब्ल्यू फाईव्हच्या पॅकेजला आहे आपण आता. लेवल आणि सध्या आपण तुम्ही बघितलं असेल की पिलरची कामं खूप फास्ट आणि गर्डरची कामं खूप जोरात चालू आहेत इकडे. खूप फास्ट अशा पद्धतीने कामं चालू आहेत. आपण साईटवर हे बघू शकता, समोरच डब्ल्यू फोरचं पॅकेज आहे. डब्ल्यू फोरचं पॅकेजच तिथूनच डब्ल्यू फोरचं पॅकेज संपल्यानंतरच डब्ल्यू फाईव्हचं पॅकेज चालू होतं. टनेलचं काम चालू आहे. आपण डब्ल्यू फोरचं पॅकेज पण आपण अपलोड केलेलं आहे. माझ्या बायोमध्ये जाऊन तुम्ही लिंकवर क्लिक करून तुम्ही बघू शकता. मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अपडेट तुम्हाला येत राहतील. आपण डेली मंथली आपण अपडेट आपण देत आहोत. आणि समोरच सिंहगड किल्ला आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता रिटर्निंग वॉलचं पण काम खूप फास्ट अशा पद्धतीने चालू आहे. रिटर्निंग वॉल म्हणजे हा रस्ता हाईटवर राहणार आहे. मला काही लोकांच्या कमेंटमध्ये आलं की पुणे रिंग रोड हा जमिनीच्या लेवलला राहणार आहे का हाईटवर जाणार आहे, तर माझं एक सांगणं आहे आपल्या मित्रांना की हा रस्ता हाईटवर राहणार आहे आणि सर्व्हिस रोड शक्यतो रिंग रोडला राहणार नाही आहे. ज्या ठिकाणी गाव आहे त्या ठिकाणी असा हा अंडरपास देणार देण्यात येणार आहे. म्हणजे जी गावं वगैरे असतील शेजारी, खेडेगाव असेल किंवा शेताला आपल्याला जायचं असेल तर त्यासाठी हा फक्त गावासाठी हा मोठा अंडरपास देण्यात येणार आहे. आणि काही शेताकडे जर जायचं असेल तर एक छोटा अंडरपास देण्यात येणार आहे, जेणेकरून फक्त त्यातून माणसंच जाऊ शकतील. मग कार वगैरे गाडी असं बाईक जाऊ शकते पण कार वगैरे जाऊ शकत नाही. आणि हे बघू शकता किती फास्ट अशा पद्धतीने कामं चालू आहेत. पहिले पिलरची कामं चालू होती, पण आता गर्डर वगैरे खूप फास्ट अशा पद्धतीने बसवण्याचं काम चालू आहे. मित्रांनो, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण डब्ल्यू फाईव्हच्या पॅकेजला आहे आणि मागच्या व्हिडिओमध्ये एवढं काम झालेलं नव्हतं, फक्त पिलरची कामं चालू होतीत. पण आता तुम्ही माझ्या डावीकडं बघू शकता, म्हणजे पिलरची कामंही एवढ्या फास्ट झालेले आहेत आणि त्याच्यावरती गर्डर पण बसवण्यात आलेले आहेत. मोठ्या मोठ्या क्रेन्स वगैरे पण लागले आहेत गर्डर बसवण्यासाठी. खूप फास्ट असं काम चालू आहे. लेवलचं पण काम दोन्ही साईडला खूप जोरात चालू आहे चालू आहे. आपण आता कोंढाणपूर गावाच्या जवळ आहोत आणि तुम्ही माझ्यासमोर तुम्ही पाहू शकता क्रेन्स वगैरे पण आहेत साईटवरती, मोठ्या मोठ्या क्रेन आहेत, जेणेकरून ग्र गर्डरचे वगैरे पण कामं चालू आहेत, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, आपण साईटवर आल्यानंतरच आपल्याला जाग्यावर जी जे काम चालू आहे हे दिसून येते. आपण डेली मंथली आपण पॅकेज टू पॅकेज आपण अपडेट देत आहोत. हे बघू शकता, क्रेन वगैरे सगळं गर्डरची कामं चालू आहेत, पिलरची पण कामं चालू आहेत. खूप फास्ट अशा पद्धतीने डब्ल्यू फाईव्हचं पण काम खूप जोरात चालू आहे. डब्ल्यू फाईव्ह हे पॅकेज कोंढाणपूर गावाच्या जवळून जातं.